नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. विसावा कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळावा सातारा येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. या सोहळ्याचं उद्घाटन सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. यावेळी सातारा पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्यासह पोलीस दलातील विविध मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस दलातील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या कार्यक्षमतेत वाढ करणे, त्यांच्या सर्वांगीण विकास होऊन त्यांच्या कामकाजामध्ये गती निर्माण करणे, प्रशासनातील एकोप्याला चालना देणे, कायदा व सुव्यवस्था अधिक प्रभावी राखणे, कर्तव्याविषयी जागरूकता वाढवणे, जनतेशी संवाद आणि विश्वास दृढ करणे, गुन्हेगारी नियंत्रणासाठी उपाययोजना ठरवणे, नवे तंत्रज्ञान समजावून घेणे, गुन्ह्याचा तपास कौशल्यपूर्णरित्या करून दोषसिद्धी प्रमाणात वाढ करणे याकरिता श्रीमती रश्मी शुक्ला, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई व माननीय श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी परिक्षेत्रीय मेळाव्याचे आयोजन करण्यात येते. याच अनुषंगाने सातारा येथील मेळाव्याचे उद्घाटन आज संपन्न झाले.